ओम शांती. आजची मुरली आहे 5/7/2025ची. बाबा सांगतात, मुलांनो बंधनमुक्त बना, ईश्वरी सेवेमध्ये स्वतःला वाहून घ्या, कारण ह्या ईश्वरी सेवेमध्येच अनेक जन्माजन्माची कमाई आहे आणि 21 जन्माचा वरसा वैकुंठाची बादशाही तुम्हाला मिळणार आहे. बाबा प्रश्नामध्ये विचारतात, प्रत्येक मुलाला अशी कोणती सवय लावून घ्यावी लागणार आहे? तर बाबा आज म्हणतात की मुलांना तुम्हाला मुरलीचे प्रत्येक पॉइंट हे समजण्याची शक्ती किंवा सवय धारण करायची आहे. जर ब्राह्मणी म्हणजे टीचर जर नसेल तरी तुमचा क्लास हा चालू राहिला पाहिजे. आणि मुरली चालवणं हे फार अवघड गोष्ट नाहीये. तर बाबा सांगतात, बाबांची मुरली ही चालवता आली पाहिजे, क्लास आपल्याला रेग्युलर चालवता आला पाहिजे. म्हणून बाबा सांगतात की तुम्ही असं मुरलीचं चिंतन मंथन करत राहा की बाबांची मुरली ही इतरांना सुद्धा समजवता आली पाहिजे. आज बाबा सांगतात, मुलांनो तुमचा पुरुषार्थाचा जो चेहरा आहे तो तुमच्या मनरूपी आरशामध्ये चेक करा. तुम्ही काय पुरुषार्थ करत आहात, तुमच्या आत्म्याची उन्नती किती झालेली आहे, तुमची आत्मा सतोप्रधान किती बनलेली आहे. कारण आपली आत्मा जोपर्यंत सतोप्रधान बनणार नाही तोपर्यंत आपली आत्मा सतयुगामध्ये जाऊ शकणार नाही. बाबा मधून मधून आपल्याला नेहमी रिहर्सलमध्ये विचारत असतात की मुलांनो, ही पुराणी दुनिया आहे, आता ह्या पुराणी दुनियाचा तुम्हाला संपूर्ण वैराग येणं आवश्यक आहे. हळूहळू बुद्धीमधून या सर्व गोष्टी विसरणं काळाची गरज आहे. जर आत्म्यामध्ये ह्या सर्व गोष्टींची आसक्ती राहिली तर शरीर सोडताना आत्मा पुन्हा पुन्हा तिथे घोटाळत जाईल, अडथळा येईल आणि मग आत्म्याला मुक्ती आणि जीवनमुक्ती मिळणार नाही. तो हिसाब पूर्ण करण्यासाठी पुन्हा आत्म्याला त्या स्थानावरती जन्म घ्यावा लागणार आहे. बाबा सांगतात की मुलांनो, ज्ञानसागर तुम्हाला रोज ज्ञानरत्न हे भरून भरून देत आहे. आता तुम्ही त्या ज्ञानरत्नाच्या लहरींमध्ये तुम्ही पूर्णपणे डुबून जाऊ शकता. बाबा म्हणतात, ज्या आतमध्ये ईर्ष्या, द्वेष, घृणा ह्या ज्या पुराण्या आणि जुन्या सवयी आहे आता ह्या सोडून द्या. आपसामध्ये तुम्ही मिळून मिसळून राहा, गोड राहा, प्रेमाने राहा. कधीही तुम्ही बाबांची मुरली ही सोडू नका. कुणालाही आपसामध्ये तुम्ही एक दुसऱ्यांना न पाहता आपली उन्नती, आपला पुरुषार्थ आणि आपली भविष्य तकदीर पुढे ठेवून नेहमी आपण पुरुषार्थामध्ये तत्पर राहिलं पाहिजे. बाबा सांगतात हे शरीर जे आहे ते अनेक जन्म जन्माचं आहे आणि कलियुगामध्ये तर हे रोगी झालेलं आहे, ज्याला बाबांचं सडलेलं आहे. ह्या आजारी शरीराचा मोह तुम्हाला आता नको आहे. बाबा पुढे सांगतात मुलांना, जशी कुंभारीण एका झाडांवर झुडपांवर बसून नालीमधले किडे जमा करून आणते आणि ती घरट्यामध्ये भो भो करत राहते आणि ती स्वतःसारखे पंख त्या आळ्यांना किड्यांना फुटवते आणि उडायला शिकवते. तसं तुम्हालाही अन्य नवीन आत्मे जमा करून आणायचे आहे. बाबांचं ज्ञान समजवायचं आहे, त्यांना पालना द्यायची आहे, ज्ञानयोगाने भरपूर करायचं आहे आणि त्यांना सुद्धा आपल्यासारखं फरिश्ता बनवून उडायला शिकवायचं आहे. बाबा सांगतात की मुलांनो, ह्या सेवेमध्ये आता तुम्ही तत्पर राहणं गरजेचं आहे. आता तुमच्या ज्या मनामध्ये अनेक प्रकारचे जे बंधन आहेत हे बंधन आता तुम्ही सोडून द्या. अतींद्रिय सुखाच्या झोक्यामध्ये तुम्ही अनुभव करण्यासाठी खरोखर मुक्तिदाता बनून जा. अतींद्रिय सुखाचा आनंद घेणं ही संगमयुगाची विशेषता आहे. परंतु जर मनामध्ये अनेक विचारांचे बंधन असतील, अर्थात ईर्ष्या असेल, द्वेष असेल, घृणा असेल, तर ह्या विचारांनी कधी अतींद्रिय सुखाचा अनुभव करू देत नाही. म्हणून व्यर्थ विचारांना आता इथे तिलांजली द्या. ईर्ष्या, घृणा ह्या सर्व गोष्टींना सोडून द्या. आळस तुमचा दूर करा आणि मनामध्ये जे बंधन आहेत हे बंधन न बाळगता गोडव्याचे संबंध जोडा. आत्मा अभिमानी बना. दुसऱ्यांना कधीही दोष देऊ नका. जे काही कमी असेल त्याच्यामध्ये आपल्या स्वतःला दोषी ठरवा. जर आपण दुसऱ्यांचे दोष बघत राहिलो तर आपल्याला कधीही स्वतःला महसूस करण्याची, रिअलाइज करण्याची ताकद येणार नाही आणि आपण अतींद्रिय सुखाचा अनुभव हा कधीही करू शकणार नाही. म्हणून बाबा सांगतात की आता जे छोटे छोटे जे बंधन आहेत त्या बंधनांना आपण बाबांच्या आठवणीच्या आधारे, योग बलाच्या आधारे, आत्मबलाच्या आधारे हे बंधनं तोडले पाहिजे आणि बाबांच्या बरोबर, परिवाराच्या बरोबर चांगले संबंध जोडले पाहिजे. असं बाबा सांगतात की तुमच्याकडे एवढी मोठी खाण आहे आणि ती आहे खुशीची खाण. त्या खुशीच्या खाणीने तुम्ही एवढे भरपूर बना की तुमच्याकडे दुःखाची लहर ही कधी येऊ शकणार नाही. असे तुम्ही संपन्न बना. पुढे बाबा सांगतात की श्रेष्ठ संकल्पाची शक्ती धारण करा आणि श्रेष्ठ सेवाचे तुम्ही निमित्त बना. आज बाबांनी खूप सुंदर आपल्याला ही सेवा दिलेली आहे की कोणत्याही श्रेष्ठ संकल्परूपी बीज हे फलीभूत करायचं असेल तर त्याचं एकच साधन आहे, सदा ह्या बीजाला बाबांची जी शक्ती घेतलेली आहे त्या शक्तीचं बळ द्या, त्याची पालना करा, त्याचं पाणी द्या, म्हणजे त्या बीजामधून खूप श्रेष्ठ शक्तिशाली फळं असे बाहेर पडतील आणि ते फलीभूत झाल्यानंतर त्याची रिद्धी सिद्धी तुम्हाला प्राप्त होईल. जितकी शक्ती प्राप्त होईल त्या शक्तीच्या आधारे तुम्ही खूप अवघड कामं सुद्धा सहज करू शकता आणि कमी वेळात जास्त अनुभूती किंवा कमाईचा अनुभव करू शकता. ओम शांती.